लोकमान्य टिळकांच्या मुलाने रेल्वेखाली आत्महत्या केली. नक्की काय घडलं, चला तर जाणून घेऊया. टिळकांचा मुलगा रेल्वेखाली झोपला. आत्महत्येची खरी कहाणी. 25 मे 1928चा दिवस, वेळ संध्याकाळची. पुण्यातील भांबुर्डा म्हणजेच आत्ताच्या शिवाजीनगर रेल्वे स्थानकाजवळ मुंबई-पुणे एक्स्प्रेसखाली झोकून देत तिशीतल्या एका तरुणानं आत्महत्या केली. या तरुणाच्या आत्महत्येनं केवळ पुणेच नाही, maharashtraच नाही, तर संपूर्ण भारत देश हादरला होता. कारण ही आत्महत्या कुणा साध्यासुध्या तरुणाची नव्हती, तर हा तरुण होता भारतीय स्वातंत्र्य लढ्यात ज्यांना असंतोषाचे जनक म्हटलं होतं त्या लोकमान्य Bal Gangadhar Tilak यांचे धाकटे पुत्र श्रीधरपंत बळवंत टिळक. आत्महत्येच्या वेळी श्रीधरपंत अवघ्या 32 वर्षांचे होते, पण या 32 वर्षात त्यांनी आपल्या स्वतंत्र विचारांची चुणूक दाखवली होती. या काळात प्रसंगी वडिलांच्या म्हणजेच लोकमान्य टिळकांच्या भूमिकांपासून फारकत घेण्यासही त्यांनी मागेपुढे पाहिलं नाही. अशा या धाडशी तरुणाच्या आत्महत्येनं भारताचं राजकीय सामाजिक विश्व हळहळलं होतं. आत्महत्येच्या दिवशी म्हणजेच 25 मे रोजी सकाळी श्रीधरपंतांनी 3 पत्रं लिहिली. यातलं एक पत्र होतं पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना, दुसरं पत्र होतं विविध वृत्तमासिकाला आणि तिसरं पत्र होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. त्यामध्ये बाबासाहेबांना शेवटचं पत्र लिहिल्याचं ऐकल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल ना मंडळी, पण हे खरं आहे. किंबहुना लोकमान्य टिळकांवर सातत्यानं टीका करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं त्यांच्या मुलाशी श्रीधरपंत टिळकांशी विलक्षण आत्मीयतेचं नातं होतं. याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. तर या 3 पत्रातल्या एका पत्रात श्रीधरपंतांनी आत्महत्येचं कारण अगदी स्पष्टपणे नमूद केलं होतं. त्या कारणाची पार्श्वभूमी आपण जाणून घेत आहोत. तत्पूर्वी आत्महत्येच्या दिवशी नेमकं काय झालं आणि त्या पत्रात काय लिहिलं होतं हे पाहूया. 25 मे 1928 हा दिवस श्रीधरपंतांसाठी नेहमीसारखाच उजाडला होता. फरक इतकाच होता की हा दिवस मावळला तो श्रीधरपंतांचा जीव घेऊन. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज किंवा भांबुर्ड्याकडे आत्ताचं शिवाजीनगर श्रीधरपंत नेहमी फिरायला जायचे. तसेच ते 25 मे रोजी संध्याकाळीही फिरायला गेले. त्यामुळे त्यात कुणाला काही वावगं वाटण्यासारखं नव्हतं. पण त्या दिवशी फिरायला जाताना त्यांनी पैशाचं पाकीट किंवा इतर वस्तू सोबत ठेवल्या नव्हत्या. भांबुर्डा रेल्वे स्थानकाच्या दिशेने निघण्याआधी त्यांनी 3 पत्रं लिहिली. जिल्हाधिकारी, विविध वृत्तेचे संपादक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना, आणि ती पत्रं टपालपेटीत टाकली. बाहेर पडण्याआधी श्रीधर पंतांनी मुलं आणि पत्नीला डोळे भरून पाहिलं. ते घरातून निघाले आणि थेट भांबुर्डा म्हणजे शिवाजीनगर रेल्वे स्थानकाजवळील रुळापाशी जाऊन मुंबई-पुणे एक्स्प्रेसची वाट पाहू लागले. रेल्वेच्या हॉर्नचा आवाज येताच ते सावध झाले. गाडीजवळ आल्यावर श्रीधर पंतांनी रेल्वेसमोर स्वतःला झोकून दिलं. क्षणार्धात सर्व संपलं.
घटनास्थळी लोक जमले. श्रीधरपंतांच्या मृतदेहाची ओळख पटण्यास वेळ लागला नाही. लोकमान्यांच्या लहान्या मुलाची आत्महत्या ही बातमी वाऱ्याच्या वेगानं पुण्यात पसरली. श्रीधरपंतांनी स्थापन केलेल्या समता संघाचे कार्यकर्ते घटनास्थळी धावले. पोलीस पोहोचले आणि पंचनामा सुरू झाला. पार्थिव टिळक कुटुंबियांच्या गायकवाड वाड्यात आणण्यात आलं. श्रीधरपंतांच्या पत्नी शांताबाई आणि तिन्ही लेकरं टाहो फोडत होते. थोरला मुलगा जयंत 7 वर्षाचा होता. त्या पाठची दोन्ही मुलं अगदी लहान होती. चौथ्या बाळासाठी शांताबाईंना दिवसही गेले होते. टिळक कुटुंबियानं आपल्या तिशीतला मुलगा आणि समता संघासह समाजसुधारकांच्या वर्तुळानं आपला सच्चा साथी गमावला होता. maharashtra च्या आभाळात दुःखाचं सावट पसरलं होतं. श्रीधरपंत टिळकांच्या आत्महत्येबाबत त्यांचे बालमित्र नानासाहेब चापेकरांनी नमूद करून ठेवलंय की पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये माझे वर्गबंधू श्रीधरपंत उर्फ बापूराव टिळक पुण्याच्या मुळामुठीच्या संगमावरल्या पूर्वी सेक्शन कोर्ट असलेल्या बेट या नावाने ओळखल्या जाणाऱ्या इमारतीच्या मागच्या बाजूच्या रेल्वे लाईनवर आगगाडीखाली पडून आत्महत्या केल्याची दुःखद वार्ता समजली. श्रीधरपंतांनी आत्महत्या का केली याचं उत्तर त्यांनी लिहिलेल्या त्या तीनपैकी एका पत्रात होतं. आधी नमूद केल्याप्रमाणे विविध वृत्तपत्र मासिकाचे संपादक श्री प्रधान, पुण्याचे जिल्हाधिकारी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा तिघांनी हे पत्र श्रीधरपंतांनी लिहिलं आहे. यातील एका पत्रात श्रीधरपंतांच्या आत्महत्येचं कारण दडलेलं असल्याचं सांगितलं. या तिन्ही पत्रांमध्ये नेमकं काय होतं हे आपण एक एक पत्रामधील सविस्तर मजकुराद्वारे जाणून घेत आहोत. मासिकाच्या संपादकांना या पत्रात लिहिलं होतं, कृ सा न वि वि, कृपया साष्टांग नमस्कार विनंती विशेष. शिवराळ प्रकाशनाची प्रतिक्रिया ही गोष्ट येत्या विविध वृत्ताच्या अंकात छापून येईलच, तथापि ती पुन्हा विविध ज्ञान विस्तारातही प्रसिद्ध व्हावी अशी माझी इच्छा आहे. तरी ही माझी इच्छा अखेरची इच्छा समजून पूर्ण करावी, कारण आपला मजवर फारच लोभ होता, इतका की त्यातून उतराई होणे या जन्मतरी मला शक्य नाही. या प्रसंगी अधिक काही लिहिवत नाही. मित्रमंडळीस नमस्कार कळवावा, कळावे ही विनंती. आपला श्री ब टिळक. 26 मे 1928 रोजी सकाळी म्हणजे श्रीधर पंतांनी आत्महत्या केल्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी विविध वृत्तपत्रांच्या संपादकांच्या हाती पडलं. तोपर्यंत श्रीधर पंतांचं निधन झालं होतं. मग हे पत्र जसंच्या तसं विविध वृत्तमासिकांच्या पुढील अंकात म्हणजे 3 जून 1928 रोजी प्रकाशित करण्यात आलं होतं. त्यातलं दुसरं पत्र होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. श्रीधर पंतांच्या निधनानंतर विविध वृत्तपत्र आणि दुनिया या मासिकाने विशेषांक काढले. यातील विविध वृत्तामध्ये कैलासवासी श्रीधर बळवंत टिळक मथळ्याचा लेख डॉक्टर आंबेडकरांनी लिहिला. हा अंक 2 जून 1928 रोजी प्रकाशित झाला होता. या लेखात बाबासाहेबांनी सांगितलंय की 26 मे 1928 रोजी ते जळगावात बहिष्कृत वर्गाच्या सभेसाठी उपस्थित होते. तिथं त्यांना श्रीधर पंतांच्या निधनाची बातमी समजली.
बाबासाहेबांच्या चेहऱ्यावर कुठली तरी मोठी दुःखद घटना घडल्याच्या भावना स्पष्ट दिसत होत्या. त्यांनी उपस्थितांना ही बातमी सांगितली आणि आदरांजली वाहण्यासाठी उपस्थितांना उभे राहण्यासही सांगितलं. नंतर बाबासाहेब सभा सोडून मुंबईत दाखल झाले. दादरला कार्यालयात पोहोचले. कार्यालयात पोहोचल्यानंतर समोर टेबलावर टाइम्सचा अंक होता. तो हाती घेताना त्यांना बाजूला एक पत्र दिसलं. ते पत्र होतं श्रीधर पंतांनी पाठवलेलं. बाबासाहेबांनी टाइम्सचा अंक तिथेच टाकला आणि श्रीधर पंतांचं पत्र हाती घेतलं. त्या पत्रात लिहिलं होतं, स न V. V. हे पत्र आपल्या हाती पडण्यापूर्वी बहुधा मी इहलोकास रामराम ठोकल्याची वार्ता आपल्या कानी पडली. आपल्या समाज समता संघाचे अंगीकृत कार्य नेटाने पुढे चालू ठेवण्यासाठी सुशिक्षित व समाजसुधारकवादी तरुणांचे लक्ष या चळवळीकडे अधिकाधिक वेधून घेणे आवश्यक आहे. आपण या कामी अहर्निश झटता याबद्दल मला फार संतोष वाटतो व आपल्या प्रयत्नास परमेश्वर यश देईल अशी खात्री वाटते. महाराष्ट्रीय तरुणांनी मनावर घेतल्यास अस्पृश्यता निवारण्याचा प्रश्न अवघ्या 5 वर्षात सुटेल. माझ्या बहिष्कृत बांधवांची गाऱ्हाणी प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचे चरणारविंद सादर करण्यासाठी मी पुढे जात आहे. तरी मित्रमंडळीस माझा सप्रेम नमस्कार सांगावा. कळावे लोभ असावा ही विनंती. आपला नम्र श्रीधर बळवंत टिळक. श्रीधर पंतांनी तिसरं पत्र लिहिलं ते पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना. ते पत्र श्रीधर पंतांच्या आत्महत्येचं कारण सांगणारं आहे. त्यामुळे या पत्राला त्यांच्या निधनानंतर अत्यंत महत्त्व प्राप्त झालं होतं. मला असं नेहमी वाटे की माझा जन्म माझ्या देशाची, माझ्या समाजाची व माझ्या भाषेची सेवा करण्याकरता झालेला आहे. माझ्या मातापितरांचीही याहून भिन्न कल्पना नव्हती. माझा जन्म वकील आणि कायद्याची कोर्टे यांचं असह्य खेळणं बनवण्याकरता नव्हता. एखाद्या गरीब अपरिचित शेतकऱ्याच्या झोपडीत माझं जीवित कार्य पूर्ण करण्याकरता माझा पुनर्जन्म होवो अशी मी आशा बाळगतो. या तिसऱ्या पत्रातील माझा जन्म वकील आणि कायद्याची कोर्टे याची असह्य खेळणी बनवण्याकरता नव्हता हे वाक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण या वाक्याचा संबंध केसरी वृत्तपत्राच्या मालकीचा वाद आणि इतर मालकी हक्कांच्या वादाशी संबंधित आहे. आणि या गोष्टीमुळे श्रीधर पंतांना कोर्टाचे उंबरठे झिजवावे लागत होते. परिणामी त्यांना प्रचंड मनस्ताप सोसावा लागला होता. वारसा हक्काचा वाद 1924 नंतर सुरू झाल्याचं दिसून येतं. टिळक गेल्यानंतर 4 वर्षानंतर लोकमान्य टिळकांच्या मृत्यूपत्राबाबत जावई केतकर वकिलांनी माहिती दिली की मृत्यूपत्रानुसार टिळक पुत्रांना केसरी आणि मराठाच्या ट्रस्टवर राहता येणार नाही. टिळक पुत्रांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून पुढील कारवाई केली. मात्र पुढे दोन्ही टिळक पुत्र आणि त्यातही श्रीधर पंत हे पुरोगामी वर्तुळात वावरू लागल्याने त्यांना नवीन साथीदार लाभले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की केसरी आणि मराठा ट्रस्टबाबत विद्वांस आणि अन्य मंडळींनी आपल्याला फसवलेलं आहे. त्यात हे धोंडोपंत विद्वांस हे लोकमान्य टिळकांचे भाचे होते.
टिळक स्वातंत्र्य चळवळीच्या विविध कामानिमित्त आणि विशेषतः मंडालेच्या तुरुंगात असताना घराकडे दुर्लक्ष होत होतं. त्यात टिळकांच्या पत्नी सत्यभामाबाई या आजारी असायच्या, म्हणून टिळकांनी धोंडोपंत विद्वांस यांच्याकडे घराची जबाबदारी दिली होती. परिणामी रामभाऊ आणि श्रीधरपंत यांना लोकमान्य टिळक हयात असल्यापासूनच लहानसहान गोष्टींसाठी विध्वंसावर अवलंबून राहावं लागायचं. याबाबत दोन्ही टिळक पुत्रांच्या मनामध्ये रागाची भावना होती. त्यामुळे लोकमान्य टिळकांच्या निधनानंतर दुखवट्याचे 10 दिवस संपले आणि रामभाऊ म्हणजे श्रीधरपंतांचे थोरले बंधू व श्रीधरपंतांचा धोंडोपंत विध्वंसावरील अनेक वर्षापासून असलेला राग उफाळून आला. परिणामी रामभाऊ आणि श्रीधरपंतांनी धोंडोपंत विध्वंसांना संसार आणि कुटुंबासह वाड्याबाहेर काढलं. टिळकांच्या मुलांचे हे कृत्य विध्वंसांच्या वर्मी लागलं. विध्वंसांना गायकवाड वाड्यातून बाहेर काढलं असलं तरी केसरी आणि मराठाचे छापखाने या वाड्यातीलच एका भागात होते. केसरी आणि मराठावर धोंडोपंत विध्वंस व्यवस्थापक तर न. ची. केळकर हे संपादक म्हणून होते. त्यामुळे तिथे त्यांचं येणं जाणं असायचं. इच्छा नसली तरीही श्रीधरपंतांना विध्वंस आणि केळकरांचा सामना करावा लागायचा. अशातच धोंडोपंत विध्वंस यांच्याजवळ टिळकांचे मृत्यूपत्र होतं. टिळकांच्या या मृत्यूपत्राच्या आधारे धोंडोपंत विध्वंस आणि केसरी ट्रस्टचे नरसिंह चिंतामण केळकर यांनी 16 ऑगस्ट 1920 रोजी केसरी आणि मराठावर छापखान्यावर कायदेशीर ताबा मिळवला. टिळकांच्या एकाही मुलास या वृत्तपत्राच्या संचालक मंडळावर साधं सदस्य म्हणून देखील घेतलं गेलं नाही. त्यासाठी या मृत्यूपत्राचा दाखला दिला गेला खरा, पण केसरी मराठाच्या ट्रस्टवर आपल्या मुलांना घेऊ नये असं स्पष्टपणे लोकमान्य टिळकांनी लिहिलं नव्हतं, तर लायक वाटल्यास घ्यावे असंही लिहिलं होतं, असं अनंत देशमुख नोंदवतात. त्यामध्ये रामभाऊ आणि श्रीधरपंत पुरोगामी आणि सुधारणावादी विचारांचे होते. केसरी आणि मराठाच्या तत्वात ते बसणारे नव्हते, असं यामागील कारण योगीराज बागुल त्यांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे दलितेतर सहकारी या पुस्तकाच्या दुसऱ्या भागात सांगतात. टिळकांनी त्यांच्या मृत्यूपत्रात सिंहगडाजवळील जमीन, लातूरची मिल, मुंबईचे घर, पुण्याचा गायकवाड वाडा, केसरी आणि मराठा वृत्तपत्रासह छापखाना या सर्व मालमत्तेची विभागणी योग्य प्रकारे केली नाही आणि आपणास योग्य हिस्सा मिळाला नाही असं रामभाऊ आणि श्रीधरपंत या दोन्ही टिळकपुत्रांना वाटत होतं. त्या टिळकांचे तिन्ही जावई म्हणजे विश्वनाथ केतकर, पांडुरंग वैद्य आणि श्रीधर मोरेश्वर साने हे धोंडोपंत विद्वांस यांच्या बाजूने होते. दिवसेंदिवस टिळकांची मुलं आणि केसरीचे ट्रस्टी यांच्यातील वाद विकोपाला जाऊ लागला. मंडालेच्या तुरुंगातून लिहिलेल्या गीतारहस्यची जाहिरात केसरीमध्ये छापली नाही म्हणून 1926 साली रामभाऊंनी छापखान्यात जाऊन संपूर्ण कंपोज संच मोडून टाकला. त्यामुळे केसरीच्या ट्रस्टींनी पुन्हा एकदा टिळकांपुत्रविरोधात तक्रार दाखल केली.
आधीच मालमत्तेचा वाद, त्यात पुन्हा या तक्रारी, या साऱ्या कोर्ट कचेऱ्यांचा श्रीधरपंतांना त्रास होऊ लागला. ते अनेकदा तसं व्यक्तही व्हायचे. एकूणच टिळकांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मृत्यूपत्राने रामभाऊ आणि श्रीधरपंत यांच्या आयुष्यातील स्वास्थ्य पूर्णपणे बिघडून टाकलं होतं. अनंत देशमुख त्यांच्या श्रीधर बळवंत टिळक या चरित्रात लिहितात, श्रीधरपंत हे विलक्षण मनस्वी असल्यामुळे बारीकसारीक गोष्टी ते मनाला लावून घ्यायचे. केसरीची मालकी आपल्याकडे यायला हवी आणि केसरी चालवण्याइतकी व समाजाला बुद्धिवाद शिकवण्याइतकी अक्कल आपल्याला सल्ल्याचा सार्थ अभिमान त्यांना होता. त्यापुढे एक ना एक दिवस केसरी आपल्या हातात येईल या विचाराने ते कोर्टाची दारे ठोठावत राहिले. पण त्याआधीच रामभाऊंच्या अतिरेकी कृत्यामुळे ट्रस्टींनी आपल्या जीवाला धोका असल्यामुळे टिळक पुत्राविरोधात कोर्टात खटला दाखल केला होता. त्यामुळे 1927च्या ऑगस्टपासून श्रीधरपंतांच्या आयुष्यात कोर्टाच्या फेऱ्या मारणं आलं. खरं तर त्यांची अशी प्रकृती नव्हती, परंतु रामभाऊंच्या अविचारी वागण्याने ते अधिकच अडचणीत येत असत. त्यांच्या संवेदनशील मनावर त्याचा विलक्षण परिणाम होत होता, असंही पुढे अनंत देशमुखांनी नोंदवून ठेवलं. कोर्ट कचेऱ्यांचा श्रीधरपंतांच्या मनावर झालेला परिणाम त्यांच्या आत्महत्येच्या निर्णयापर्यंत पोहोचला. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी हीच मनोवस्था नमूद केली आहे. लोकमान्य टिळकांना 3 मुली आणि 3 मुलं होते. त्यातील थोरला मुलगा फार कमी वयात वारला, त्यामुळे 5 अपत्य राहिली. तिन्ही मुलींचे टिळकांनी हयात असतानाच लग्न लावून दिलं होतं. उरलेली 2 मुलं म्हणजे रामभाऊ आणि श्रीधरपंत हे टिळकांच्या शेवटच्या काळात शिक्षण घेत होते. ते वयाने लहान होते. यातील श्रीधरपंत अभ्यासामध्ये सुरुवातीला फारसे हुशार नव्हते, मात्र टिळकांच्या निधनानंतर त्यांनी पुरोगामी चळवळीत मोठ्या प्रमाणात पुढाकार घेतला. वयाच्या 32व्या वर्षी श्रीधरपंतांची जीवनयात्रा संपली. मात्र तोपर्यंत त्यांनी प्रबोधनकार ठाकरेंपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत अनेकांशी मैत्री केली होती. बाबासाहेब आंबेडकर त्यांना भाऊ मानू लागले होते, इतकी त्यांची जवळीक होती. ज्या लोकमान्य टिळकांशी बाबासाहेबांचा वैचारिक वाद झाला, दर 2 दिवसाआड बाबासाहेबांनी मूकनायकमधून लोकमान्य टिळकांवर सडेतोड टीका केली, त्याच लोकमान्य टिळकांच्या मुलाशी बाबासाहेबांची मैत्री ही त्यावेळी केवळ चर्चेचीच नव्हे तर त्यांच्या विरोधकांमध्ये टीकेचीही लक्ष्य असे. श्रीधर पंतांचा बाबासाहेबांशी जवळचा स्नेह होता. त्यांनी आत्महत्येआधी शेवटचं पत्र आंबेडकरांना पाठवल्याचं वर नमूद केलेलं आहे. श्रीधरपंतांच्या आत्महत्येनंतर मामा वरेरकरांच्या दुनिया साप्ताहिकानं टिळक अंक प्रसिद्ध केला होता. त्यात बाबासाहेबांनी श्रीधरपंतांवर लेख लिहिला होता. अनंत देशमुखांनी श्रीधरपंतांवरील चारित्र्यात हा लेख समाविष्ट केला. त्यातील काही उतारे इथे देत आहे. बाबासाहेब आंबेडकर आणि श्रीधरपंत टिळक यांच्यातील स्नेह या उतार्यातून सहज लक्षात येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात, कोणी काहीही म्हणो, श्रीधरपंतांच्या वडिलांना लोकमान्य ही पदवी अयथार्थ होती. तेली तांबोळी म्हणून बहुजन समाजाचा उपहास करणाऱ्या व्यक्तीला लोकमान्य म्हणणे म्हणजे लोकमान्य या शब्दाचा विपर्यास करणे, असं आमचं मत आहे. लोकमान्य ही पदवी जर टिळक घराण्यापैकी कोणा एकास साजली असती तर ती श्रीधरपंतास होय. टिळकांच्या हातून लोकसंग्रह झाला नाही. खरा लोकसंग्रह श्रीधरपंतच करू शकले असते. तो करण्यास ते उरले नाहीत. ही maharashtra वरील नव्हे तर हिंदुस्थानावरील मोठी आपत्ती आहे.
भिक्षुकशाहीच्या कच्छपी नसलेल्या कोणत्याही लोककल्याणेच्छुक माणसास कबूल करणं भाग आहे. याच लेखात बाबासाहेबांनी केसरी संदर्भात वादाचाही उल्लेख केला. त्या उल्लेखात बाबासाहेब म्हणतात की मते श्रीधरपंतांना केसरीत जागा मिळाली असती तर तो घोर प्रसंग आलाच नसता. केसरी पत्रात आपणास जागा मिळावी ही त्यांची मोठी महत्त्वाकांक्षा होती. टिळकांच्या मरणानंतर त्यांच्या हाती केसरी गेला आणि केवळ टिळकांचा मुलगा म्हणून श्रीधरपंतांना त्यांच्या वडिलांनी केलेल्या उपकाराची फेड या दृष्टीने केसरीच्या चालकात जागा द्यावयास पाहिजे होती. परंतु टिळकांचा मुलगा म्हणून नव्हे तर भारदस्त लेखक या दृष्टीने केसरीच्या संपादक वर्गात श्रीधरपंतांचा समावेश व्हायला पाहिजे होता. राजकीयदृष्ट्या ते काही मवाळ नव्हते. जहाल, सुताळ आणि बेताल या सर्वांपेक्षा ते फारच पुढे गेलेले होते. तेव्हा त्यांच्या लिखाणाने केसरीला कधी धोका नव्हता. असं असताना त्यांना केसरीत जागा मिळाली नाही याचं मला राहून राहून आश्चर्य वाटतं. केसरीत जागा मिळाली असती तरीही केसरी कंपूचा भंड लागून जे व्हायचं ते झालंच असतं असं काही लोक म्हणतील. कसंही असो, एवढी गोष्ट खास की निदान पैशापायी काही भांडणं झाली नसती, कारण श्रीधरपंत यांची मनोवृत्ती त्या दृष्टीने अनुदार नव्हती. तसे असते तर वडिलांची इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने त्यांनी ट्रस्ट डीडवर बिना तक्रार सह्या केल्या नसत्या आणि आज केसरी कंपूवर हा त्यांनी केवढा उपकार केला आहे याची आठवण केसरी कंपूला असती तर बरं झालं असतं. श्रीधरपंतांचा संबंध केवळ बाबासाहेबांशी नव्हता, प्रबोधनकार ठाकरे यांच्याशीही होता. त्यानंतर अनेक पुरोगामी व्यक्तींशी त्यांचा संबंध येत गेला. पत्रकार सचिन परब लिहितात, पुढे श्रीधरपंतांनी टिळकांच्या गायकवाडवाड्यात अस्पृश्यांसोबत सहभोजन घडवून त्याचं प्रायश्चित्त घेतलं. समाज सुधारणेची त्यांची कळकळ फक्त बोलघेवडी नव्हती. गायकवाडवाड्यातलं सहभोजन, समता संघाची स्थापना तसंच गणेशोत्सवामध्ये बहुजन मेळ्याचा कार्यक्रम घेणं ही पुण्यासाठी क्रांतीच होती. पण सामाजिक चळवळ करणाऱ्यांनी राजकीय चळवळीत अडथळे बनू नये असा परखड सल्ला ते सुधारवाद्यांना देण्यास कचरत नसत. त्यांची भूमिका कायम सुधारणासाठी आग्रही पण समन्वयवादी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, केशवराव जेधे, दिनकरराव जवळकर असे ब्राह्मणेतर चळवळीचे अनेक अध्वर्यू त्यांचे जवळचे मित्र होते. प्रबोधनकार ठाकरे यांनी माझी जीवनगाथा या आत्मचरित्रामध्ये श्रीधरपंतांबाबत लिहिलेलं आहे. त्यांच्या आत्महत्येनं प्रबोधनकारांना मोठा धक्का बसला होता. प्रबोधनकारांनी माझी जीवनगाथामधील लेखाचा शेवट करताना म्हटलंय की असत्य, अन्याय, अप्रामाणिकपणा त्याला बिलकुल सहन होत नसे. तो एकदम उखडायचा. त्याच्या कित्येक तक्रारी असल्या तरी पुष्कळशा अगदी क्षुल्लक असायच्या. त्यांचा पाढा तावातावाने त्याने माझ्यासमोर ओकला की धीराच्या आणि विवेकाच्या इतर उपदेशाच्या गोष्टींची मात्रा चाटवून मी त्याला शांत करत असे. एक बऱ्यावाईट घटनेचे चक्र त्याच्या डोक्यात सारखं गरगरत असायचं. मनस्वी विचार करणाऱ्या मंडळींना मनातले विचार आणि भावना मोकळ्या करण्यासाठी स्नेही सोबती, आप्त जवळपास नसला म्हणजे ते लोक मनातल्या मनात कुढू लागतात. असल्या कुढण्याच्या अतिरेकाने बापू टिळकाची आत्महत्या ही दुर्दैवी घटना घडली. 15 मे 1920 रोजी विनायक विष्णू बापट यांच्या भाचीशी म्हणजे शांताबाईंशी श्रीधरपंतांचं लग्न झालं होतं. पुण्यातील तुळशीबागेजवळील भाऊ महाराजांच्या वाड्यात हा विवाह सोहळा पार पडला होता. लग्नावेळी श्रीधरपंत BAच्या वर्गात शिकत होते. लग्नानंतर शांताबाईंचं नाव लक्ष्मी असं ठेवण्यात आलं. श्रीधरपंतांचे वैवाहिक जीवन सुखाचं होतं. जयंत, कालिंदी, रोहिणी अशी अपत्य श्रीधरपंत हयात असताना, तर श्रीधरपंतांच्या आत्महत्येवेळी शांताबाई गरोदर होत्या. श्रीधरपंतांच्या निधनानंतर काहीच दिवसात श्रीकांत हा मुलगा त्यांना झाला. अशी एकूण 4 अपत्य श्रीधरपंतांना झाली. 25 मे 1928 आत्महत्येचं पाऊल उचलण्यापूर्वी घरातून निघताना 3 मुलांना आणि पत्नीला त्यांनी डोळा भरून पाहिलं आणि घराबाहेर पडले ते कायमचे. लोकांपर्यंत सत्य काय आहे हे पोहोचावं, लोकांना आपला इतिहास माहीत व्हावा एवढंच लक्षात ठेवून ही माहिती देत आहे. ही माहिती सांगण्यामध्ये कुणाचाही मन दुखवण्याचा माझा अजिबात हेतू नाही. ही सर्व माहिती प्रसारमाध्यमांवर तसेच पुस्तकांमधून घेण्यात आलेली आहे. वाचा, शिका, जागे व्हा, आपला इतिहास समजून घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तो धन्यवाद.